रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या गव्हे गुरववाडी गावचे सुपुत्र असलेले महेश दत्ताराम पवार यांनी ट्रॅव्हल्स क्षेत्रात आपल्या नावाचा एक वेगळा ठसा उमटविला आहे. गौरीशंकर ट्रॅव्हल्सचे मालक असलेल्या महेश पवार यांनी अतिशय मेहनत घेऊन शून्यातून विश्व निर्माण केले आहे. फक्त सातवी शिक्षण घेतलेले महेश पवार यांनी आपले भाऊ योगेश पवार यांच्या साथीने आणि आपल्या कुटुंबाच्या सहकार्याने ट्रॅव्हल्स क्षेत्रामध्ये आपले स्वतःचे असे स्थान आज निर्माण केले आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवला पहिली रिक्षा घेऊन सुरू केलेला व्यवसाय पुढे दोन हजार तीन ते दोन हजार पाच टेम्पो ट्रॅक्स आणि दोन हजार आठपासून टेम्पो ट्रॅव्हल्स आणि दोन हजार सोळापासून लक्झरी बस असा ट्रॅव्हल्स क्षेत्रातील महेश पवार यांचा प्रवास यशस्वीपणे सुरू आहे. दापोली ते बोरिवली अशी प्रवासी वाहतूक सेवा दररोज सुरू आहे. गौरीशंकर ट्रॅव्हल्सचे मालक असलेले महेश पवार यांचा ट्रॅव्हल्स क्षेत्रातील हा यशस्वी प्रवास अतिशय प्रेरणादायी असाच आहे. महेश पवार यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबई येथे झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेले गव्हे गुरववाडी हे त्यांचे मूळ गाव. वडील दत्ताराम विश्राम पवार आणि आई रत्ना यांची घरची परिस्थिती बऱ्यापैकी होती. महेश यांनी सातवीपर्यंत शिक्षण घेतले. सातवीपर्यंत शिक्षण घेऊन जे मिळेल ते काम ते करीत असत. कोणतेही काम करण्याची त्यांची तयारी व चिकाटी होती. दापोली तालुक्यामध्ये आईस्क्रीमची गाडी लावून आईस्क्रीम विकणे तर कधी मच्छी विकणे असे विविध व्यवसाय त्यावेळेला महेश पवार यांनी केले. आपल्याला व्यवसाय करून यशस्वी व्हायचे आहे हा ध्यास मनात ठेवून सदैव त्या दृष्टीने कार्य करत राहणे हाच एक उद्देश महेश पवार यांचा होता. महेश पवार यांनी एकोणीसशे एकोणनव्वदला रिक्षा शिकून ड्रायव्हर म्हणून पाच वर्षे काम केले आणि दोन वर्षे मोलमजुरी करून पैसे जमा केले आणि स्वतःच्या हिमतीवर गोपाळकृष्ण पतसंस्थेच्या सहकार्याने पहिली रिक्षा एकोणीसशे सत्त्याण्णवला विकत घेतली आणि व्यवसायात पदार्पण केले. महेश पवार यांनी अहोरात्र मेहनत घेऊन आणखी एक रिक्षा विकत घेतली. दोन हजार सोळापासून लक्झरी बस घेऊन या क्षेत्रामध्ये अविरत सेवा देण्यास सुरुवात केली. या नवीन मोठ्या प्रवासासाठी महेश पवार आणि गौरी शंकर ट्रॅव्हल्सला मोठी साथ मिळाली, ती दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची. प्रवासी वर्गाच्या आशीर्वादामुळे आजपर्यंत गौरीशंकर ट्रॅव्हल्सचे नाव हे संपूर्ण पंचक्रोशीत आवडते झाले. दापोली तालुक्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यात गौरीशंकर ट्रॅव्हल्सचे नाव नावारूपाला आले.
गौरीशंकर ट्रॅव्हल्स या माध्यमातून तालुक्यातील जास्तीत जास्त बेरोजगार होतकरू मुलामुलींना रोजगार कसा मिळेल हा हेतू सफल होत आहे. आज गौरीशंकर ट्रॅव्हल्स हे नाव वाढण्यात, टिकवण्यात व आवडते असण्यात सर्वच समावेशी वित्तसंस्था, प्रवासी, ऑफिस आणि गाडीवरचे कर्मचारी व नुसतेच अमाप प्रेम करणारे रक्ताच्या नात्यांपेक्षा जास्त जवळची अशा सगळ्याच लोकांचा सहभाग आहे. शिवाय स्वामी महाराजांचे कायमस्वरूपी लाभलेले भक्कम पाठबळ आहे. जयवंत जालगावकर साहेब आणि करंदीकर यांनी दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केले, त्यामुळे आपण इथपर्यंतचा यशस्वी प्रवास करू शकलो, असे महेश पवार यांनी सांगितले. आता नुकतेच दापोली येथे केळस्कर नाका येथील चिंतामणी कॉम्प्लेक्समध्ये गौरीशंकर ट्रॅव्हल्सचे नवीन बुकिंग ऑफिस सुरू झाले आहे. महेश पवारांनी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी सुरू केलेला गौरीशंकर ट्रॅव्हल्सचा एका रिक्षावरचा प्रवास आणि परिवार आज खूप मोठा झाला आहे. सर्वाची प्रेमळ व विश्वासाची साथ अशीच लाभो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.